नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, लाभार्थ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी एक प्रश्न विचारला जात होता की सर, आम्हाला पी एम किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा फार्मरचे डी बी टी पोर्टल असेल किंवा शेतकऱ्यांचे काही डी बी टी पोर्टल असेल, विद्यार्थ्यांचे काही पोर्टल असतील, तर त्यांना एखाद्या योजनेचा लाभ दिल्यानंतर त्यांना स्वतःची माहिती ऑनलाईन पद्धतीने चेक करता येते, कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत किंवा काही प्रॉब्लेम आहे का, हे सर्व काही गोष्टी बाकीच्या योजनांचे ऑनलाईन पद्धतीने चेक करण्याची सुविधा राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु सर, आम्हाला काही असा ऑप्शन आहे का, असा ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवली होती. दोन तीन तीन दिवसापूर्वी आपण ती व्हिडिओ पब्लिशसुद्धा केलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना स्वतःचं स्टेटस किंवा स्वतःच्या लाभार्थ्यासंदर्भात किंवा आपल्या योजनेचे ऑनलाईन पद्धतीने आपण कोणत्या योजनेचे लाभार्थी आहोत, आपलं काय डिटेल्स राज्य सरकारच्या माध्यमातून फिल केलेले आहेत, कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत, आपलं गाव कोणतं, आपला पत्ता कोणता, अशा अनेक बाबी ऑनलाईन पद्धतीने आपल्याला चेक करता येणार आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ टाकली होती आणि ती व्हिडिओ टाकल्यानंतर अनेक लाभार्थ्यांनी त्या व्हिडिओच्या संदर्भात त्यांच्या अडचणी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती आपण एखादी व्हिडिओ टाकल्यानंतर त्या व्हिडिओच्या संदर्भात काहीही तुमचे प्रश्न असतील तर ते सोडवण्याची जबाबदारीसुद्धा आपली आहे. कारण आपण सांगितल्यानंतर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता आणि त्या विश्वासावरती तुम्ही जर एखादा प्रश्न मला विश्वासाने जर विचारलं तर त्याचं उत्तर देण्याचं काम माझं आहे. कारण मित्रांनो, आपण एखादी व्हिडिओ एखादी माहिती वाऱ्यासारखी देत नाहीत, त्याला को कसला तरी आधार असतो, काहीतरी बेस असतो, तरच आपण तुमच्यापर्यंत येतो, नाही तर अन्यथा कितीही व्ह्यूज मिळावं किंवा कितीही ट्रेंडिंग टॉपिक असला परंतु त्यामध्ये जर तथ्य नसेल तर मात्र अजिबात आपण त्या गोष्टी करत नाहीत. अशातच मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आपलं स्टेटस ऑनलाईन चेक करत असताना लाभार्थ्यांना जे जे काही प्रश्न आलेले आहेत ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही प्रश्न मी निवडक या ठिकाणी काढलेले आहेत, ते प्रश्न मी या ठिकाणी घेणार आहे. जर त्या प्रश्नांपैकी एखादा प्रश्न घेण्याचा राहून गेला असेल तर नक्की तुम्ही पुन्हा कमेंट्स करायचे आहे, त्या प्रश्नाचं उत्तर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल किंवा त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मी त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा पहिला मुद्दा, नो डेटा फाउंड येत आहे. म्हणजे काही लाभार्थ्यांना त्यांनी त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकला की ओ टी पीसाठी रिक्वेस्ट पाठवतो किंवा आपण सेंड ओ टी पी वगैरे करतो, त्यावेळेस नो डेटा फाउंड म्हणजे याचा अर्थ असा की तुमची माहिती ही ऑनलाईन पद्धतीने अपडेट केलेली नाही आहे. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीसचा माहिती त्या ठिकाणी दिसते परंतु तुमची माहितीच दिसत नाही. नो डेटा जर असा येत असेल याचा अर्थ असा की तुमची माहिती त्या ठिकाणी अपडेट केलेली नाही. तर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्ही काय केलं पाहिजे, काही तुम्हाला काय करायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, तुम्हाला जो नो डेटा फाउंडचा जो स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आणि तो त्यांना दाखवायचा की सर मला असा असा प्रॉब्लेम येतोय, माझी माहिती अपडेट करून घ्या, मला ऑनलाईन पद्धतीने माझी माहिती चेक करता येत नाही, असा या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे दाखवत आहे, दाखवत नाही आणि दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचे फक्त एप्रिल मे जून याच महिन्याचे दाखवत आहे, जानेवारी फेब्रुवारी मार्च दाखवत नाही. आता या ठिकाणी असा प्रश्न आहे की दोन हजार चोवीस पंचवीसची माहिती दिसत नाही, पंचवीस आणि सव्वीसची माहिती दिसते, पण फक्त एप्रिल आणि मे आणि जून महिन्याचे दिसत आहेत, बाकीच्या महिन्यांचे दिसत नाहीत. कारण मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून ज्या दिवसापासून हे पैसे तुम्हाला मिळत आहेत तोच डेटा त्या ठिकाणी दिसत आहे, बाकीचे दिसत नाही किंवा तुम्हाला त्या पैसेसुद्धा जमा झालेले नाहीत म्हणून तुम्हाला तो डेटा दिसत नाही. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जे ज्या महिन्याचे पैसे ज्या महिन्याचे पैसे आलेले आहेत तेच तुम्हाला दिसतील, बाकीच्या महिन्यांचे पैसे दिसणार नाही किंवा बाकीचे महिने तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. आता जुलै महिना, जुलै किंवा ऑगस्ट वगैरे सगळे महिने तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, बाकीचं काही वेगळं कारण नाही आहे त्याच्यामध्ये. सर मला जानेवारी ते मे महिन्याचे पैसे आले आहे, जून महिन्याचे पैसे पण आलेले आहेत, काय करावे? सॉरी, चुकीचा प्रश्न मी घेतला. सर मला जानेवारी ते मे महिन्याचे पैसे आले नाही, जून महिन्याचे पैसे आलेत, काय करावे? हे लक्षात ठेवा, जर तुम्हाला जानेवारीपासून मे पर्यंत पैसे आलेले नाहीत, फक्त जून महिन्याचे पैसे जर तुम्हाला आले असतील तर जुलैचा महिना तुम्हाला, जुलैचा हप्ता तुम्हाला येणार आहे, काळजी करायचं कारण नाहीये. बाकीचे जे पैसे तुमचे राहिलेले आहेत तर या संदर्भात ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहेत, अनेक लोकांचे पैसे राहिलेले आहेत, ते सर्व पैसे वन टाइम किंवा टप्प्याटप्प्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यात मिळतील. त्या संदर्भात प्रोसेससुद्धा सुरू आहे, येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या संदर्भात तो जो प्रश्न आहे तो निकाली काढला जाणार आहे, अशी सूत्रांची माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे, सर मी आता बघा मी सर मी आता संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरलेला आहे, मला पैसे कधी येतील? एक लक्षात ठेवा, तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा फॉर्म भरला, भरल्यानंतर लगेचच तुम्हाला पैसे येत नाही, पाच ते सहा महिने तुम्हाला वेट करावा लागणार आहे. ते समितीची शिफारस वगैरे हे ते आमदार खासदारांच्या सह्या वगैरे आणि खूप मोठी प्रोसेस आहे. याविषयी मी एक वेगळी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल की पहिल्या टप्प्यापासून ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अगोदर कोणकोणते कागद आणि शेवटी पहिला हप्ता कितपर्यंत किंवा कसा येणार या संदर्भात डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल, त्यावेळेस तुम्हाला सांगेल. पण तुम्हाला आता चार ते पाच महिने थांबावं लागेल. सर ओ टी पी येत नाही, काय करावे? लक्षात ठेवा, तुम्हाला ओ टी पीच येत नाही, तर ओ टी पी येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला तो जी वेबसाईट आहे ती रिफ्रेश करायची आहे, मोबाईल बंद चालू करून बघायचं आहे, कारण साईटचा खूप प्रॉब्लेम असतो. या साईटच्या प्रॉब्लेममुळे सुद्धा तुम्हाला ओ टी पी येत नाही. तरीसुद्धा तुम्हाला आला नाही तर तुमचं आधार कार्ड किंवा तुमचा मोबाईल त्या वेबसाईटला लिंक नसेल म्हणून तुम्हाला या सगळ्या गोष्टीची अडचणी येत आहेत. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या संदर्भात विचारणा करू शकता. सर मी ओ टी पीने वेबसाईट उघडली आहे, ओके, यांनी ओ टी पीने वेबसाईट उघडली आहे, पण माझा मोबाईल नंबर आणि पत्ता चुकला आहे. अरे बापरे, आता या लाभार्थ्यांचं काय झालं आहे, त्यांनी त्या वेबसाईटमध्ये जाऊन आतमध्ये एंट्री केलेली आहे, पण त्यांचा मोबाईल नंबर आणि जो पत्ता आहे तो चुकला आहे, ठीक आहे, तुम्हाला पत्ता बदलायचा असेल तर तुम्हाला ऑन बोर्डिंग चेंज करावी लागणार आहे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याकडे जो ऑन बोर्डचा जो डी बी टी ऑन बोर्डिंगचा जो पोर्टल आहे त्या ठिकाणी तुमची माहिती अपडेट करून घ्यायची. खूप सोपा प्रश्न आहे किंवा सोपं उत्तर आहे आणि सोपं कामसुद्धा आहे, काही अडचण येणार नाही. त्या ठिकाणी तुमचे पैसे वगैरे थांबतील वगैरे काय असं नाही, काय बदल होईल का काही नाही, करून घ्या, काय अडचण नाही. सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पेमेंट स्टेटस चेक केले तर माझे जून दोन हजार पंचवीस आणि सव्वीस महिन्याचे दाखवत आहेत, चोवीस आणि पंचवीसचे दाखवत नाही. लक्षात ठेवा, चोवीस आणि पंचवीसचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिले बिम्स प्रणालीच्या माध्यमातून येत होते म्हणून ऑनलाईनमध्ये तो दिसत नाही. आणि चोवीस आणि पंचवीसमध्ये जो शेवटचे जे महिने होते नोव्हेंबर डिसेंबर, त्या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात बऱ्यापैकी जमा झाले नाहीत, तुमचे सुद्धा जमा झाले नसतील म्हणून तुम्हाला या ठिकाणी त्या महिन्याचा डेटा दिसत नाही. बऱ्यापैकी नाही, नव्याण्णव टक्के लोकांचा तो डेटा दिसत नाही, त्याला काही ऑप्शन नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की सर आम्हाला याच वेबसाईटवरती आमचे काम करता येणार का? म्हणजे यांचा असा प्रश्न आहे की सर आम्हाला आमचा समजा हयातीचा दाखला असेल किंवा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा पत्ता बदल करायचा असेल, मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, बँक चेंज करायची असेल तर आम्हाला तहसील कार्यालयामध्ये जावं लागतं. आम्हाला त्या सगळ्या सुविधा, उदाहरणार्थ पी एम किसान योजनेसारखा किंवा लाडकी बहीण योजना असेल तर किंवा शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टल असतील, या संदर्भात जे काही कामं त्यांना करता येतात तशी कामं आम्हाला करता येतील का? शंभर टक्के येतील. त्यावरती खूप चांगल्या पद्धतीने नियोजन सुरू आहे. पण जोपर्यंत महाराष्ट्रातील डी बी टी हा जो विषय आहे तो मार्गी लागत नाही तोपर्यंत तुमच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जाणार नाही. लवकरच या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून हे काम पूर्ण झालं की तुमच्या तुम्हाला हवं ते चेंज करता येणार आहे, हवं ते तुम्हाला ॲक्सेस मिळणार आहे. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे, आम्हाला या वेबसाईटवरती माहिती मिळण्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे आम्हाला या वेबसाईटवर माहिती किंवा अपलोड करण्यासाठी काय केलं पाहिजे? सध्या तरी तुम्हाला काहीच करता येणार नाही आहे, तुम्हाला स्वतःला कोणत्याच प्रकारचा ॲक्सेस या ठिकाणी नाही आहे, फक्त तुम्ही तुमची माहिती बघू शकता, बाकीचं काहीच करू शकत नाही. त्यानंतर एक प्रश्न असा आहे एक प्रश्न असा आहे की please enter valid Aadhaar number असा येत आहे. म्हणजे मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा तो मेसेज दाखवतो. असा अनेक लाभार्थ्यांना त्या संदर्भात अडचण येत आहे की व्हॅलिड आधार नंबर येत नाही. हा व्हॅलिड आधार नंबर येत नाही म्हणजे काय, तुम्ही आधार कार्ड नंबर टाकत असाल तर तो चुकला असेल, हा महत्त्वाचा विषय. कदाचित काही वेळेस तुम्ही बरोबर सुद्धा टाकत आहेत परत सुद्धा व्हॅलिड दाखवत नाही, तर हा साईटचा विषय आहे, तो साईटचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही रात्रीच्या या सगळ्या गोष्टी करू शकता आणि तरीसुद्धा काही प्रॉब्लेम असेल तर शेवटी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी लाईव्ह त्यांना करून दाखवायचं, सर माझं सगळं ओके आहे तरीसुद्धा इनव्हॅलिड दाखवत आहे, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी मार्ग दाखवतील. Fail to send O T P for U I D. बघा पुढचा प्रश्न असा आहे की send to fail to send O T P U I D, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येत नाही. उदाहरणार्थ तो मोबाईल बंद असेल किंवा उदाहरणार्थ त्याच्यामध्ये बॅलन्स नसेल किंवा नेटवर्कचा इश्यू असेल, अशा अनेक गोष्टी अडू असू शकतात. तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर मग काय केलं पाहिजे? शेवट आपल्याला त्या ठिकाणी मी सुद्धा तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण कोणत्या प्रकारचा ॲक्सेस आपल्याकडे नाही आहे. हे सर्व गोष्टी तुमच्या स्थानिक तहसील कार्यालयामध्ये जाऊनच तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्यावर मार्ग निघणार आहे. त्यानंतर पुढचा आहे आता तिथे बघा, fail to send O T P for U I D आणि रिझनसुद्धा असतं, तर रिझन मी तुम्हाला सांगायचं राहून गेला. Mobile number be not may not be register. बघा, मी तुम्हाला हेच सांगितलं की तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल, रजिस्टर नसेल किंवा बॅलन्स वगैरे किंवा रिचार्ज किंवा रेंजचा प्रॉब्लेम, या सगळ्या गोष्टी असू शकतात किंवा लिंकच नसेल, रजिस्टर नसेल तरीसुद्धा तुम्हाला तो प्रॉब्लेम येऊ शकतो. जर अशा पद्धतीने रिझन आला तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन तो रजिस्टर करून घ्यावा लागेल. सर, माझी माहिती वेबसाईटवर दिसत नाही. ओके, म्हणजे त्यांची माहिती वेबसाईटवर दिसत नाही, मग मला जुलैचा हप्ता मिळणार का? शंभर टक्के मिळणार. माहिती दिसत नाही म्हणजे एक लक्षात ठेवा, काय अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांची माहिती दिसत नाही. माहिती दिसत नाही म्हणजे काय, तर ओ टी पी येऊन तुम्हाला त्याच्यामध्ये इंटर करता आलं नाही. हा, म्हणजे माहिती दिसत नाही असं नाही, माहिती शंभर टक्के असणार, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा ओ टी पी तिथं टाकता येत नसेल किंवा इनव्हॅलिड आधार दिसत असेल, इनव्हॅलिड रजिस्टर मोबाईल, अडचणी येत असतील म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी माहिती दिसत नाही. माहिती तुम्हाला हप्ते येतात आणि माहिती दिसत नाही असं नाही आहे, लक्षात ठेवा. काहीतरी अडचण असेल. ज्या लोकांना हप्ते येतात त्यांची माहिती त्या ठिकाणी आहे, ज्यांना पैसे येतात, ज्यांना ज्यांची माहिती ऑन बोर्ड झालेली आहे त्यांची सर्वांची माहिती त्या ठिकाणी दिसते, लक्षात ठेवा. सर, मला बँक चेंज करायची आहे. ओके, यांना बँक चेंज करायची आहे. वेबसाईटवर जी बँक दिसत आहे ती मला नको आहे. ओके, म्हणजे या लाभार्थ्याला काय करायचं आहे, त्यांनी आतमध्ये एंट्री केली म्हणजे स्टेटस चेक करायला घेतला आणि त्या ठिकाणी त्यांना जी बँक येते ती बँक नको आहे. काय करता येईल? काही करू नका. तुम्ही काय करायचं आहे, फक्त तुमचं आधार कार्डला जी बँक आहे ती चेंज करून घ्या, डी बी टी दुसऱ्या बँकेला लिंक करा, त्याची प्रत तहसील कार्यालयामध्ये जा आणि होऊ शकतो. पण माझं एक मत आहे, पैसे येत आहेत तर येऊ द्या, गडबड काही करू नका, कारण संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात राज्य सरकार एवढा ॲक्टिव्ह नाही आहे, चांगल्या प्रकारे सहकार्यसुद्धा करत नाही आहे, थकीत अनुदान नाही आहे, ते देत ते वेळेवर नाही, अशा अनेक अडचणी आहेत आणि वाढीव अनुदानसुद्धा या संदर्भात सुद्धा कोणत्याही प्रकारची घोषणा नाही आहे. अशातच जे येतं आहे त्यामध्ये काही बदल करू नका, नाहीतर सगळंच बिघडून जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात एक जी व्हिडिओ टाकली होती का तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचं स्टेटस चेक करता येणार आहे, तुमची माहिती चेक करता येणार आहे, या संदर्भात लाभार्थ्यांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न या ठिकाणी थोडक्यात समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की या ठिकाणी तुम्ही पुन्हा कमेंट्स करा. आत्तापर्यंत सांगितलेली माहिती जर महत्त्वाची वाटत असेल, उपयुक्त वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या योजनेविषयी पुढील सर्व अपडेट तुम्हाला लगेच मिळावी यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करताना महिला वर्गांनी लक्षात ठेवा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, पुरुष वर्गांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण हा निर्णय घेतलेला आहे. कोणाचाही मोबाईल नंबर इकडे तिकडे स्प्रेड होऊ नये यासाठी दक्षता घेऊन आपण त्या सर्व गोष्टी करत आहोत. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता, पर्सनली कमेंट्स विचारू प्रश्न विचारू शकता. जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न असेल तुमचं उत्तराचं समाधान देण्याचं, समाधान करण्याचं. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.